मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन अभियानाची घोषणा. परत शाळांना मिळणार लाखोंची बक्षिसे. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांचा राहणार सहभाग.
सुंदर शाळा या उपक्रमाचा शुभारंभ झाला आहे.
मागील वर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अनोखे स्पर्धात्मक अभियान राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरता दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यात आले. या अभियानास विद्यार्थी व शिक्षकांबरोबरच माजी विद्यार्थी, पालक व शिक्षणप्रेमी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास पंच्याण्णव टक्के शाळांमधील सुमारे दोन कोटी विद्यार्थी या अभियानांतर्गत विविध उपक्रमात सहभागी झाले होते. त्यामुळे हे अभियान मोठ्या प्रमाणावर यशस्वी ठरले. या अभियानातील काही उपक्रमांची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील झाली आहे. या अभियानात तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर यशस्वी ठरलेल्या शाळांना रोख रकमेच्या स्वरूपात पारितोषिके देण्यात आली व या रकमेचा विनियोग शाळांच्या गरजेनुसार करण्याची मुभा देखील शाळा व्यवस्थापनास देण्यात आली. त्यामुळे या शाळांना तातडीच्या गरजा भागवण्याकरिता निधी उपलब्ध झाला. अर्थात या भौतिक फायद्यापेक्षा विद्यार्थ्यांमध्ये तसेच शिक्षकांमध्ये एक प्रकारचे नवचैतन्य निर्माण होऊन अनेक सकारात्मक बदल निदर्शनास आले, ही बाब अधिक महत्त्वाची आहे.
हे विद्यार्थीच आपलं पुढचं सगळं देशाचं भवितव्य आहे, भविष्य आहे आणि म्हणून आपण खूप या ठिकाणी काम करतोय. म्हणून मी मगाशी म्हणालो, आईसारखी लळा लावणारी, शिक्षणाची ओढ निर्माण करणारी, संस्कार करणारी शाळा राज्याच्या आपल्या कानाकोपऱ्यामध्ये उभ्या राहिल्या पाहिजे, हा आपल्या सरकारचा ध्यास आहे. आणि म्हणून मी नेहमी केसरकरांना सांगतो की आपण शाळा आपल्या ज्या आहेत अतिशय चांगल्या मॉडेल स्कूल असल्या पाहिजे, सगळ्या सोयीसुविधांनी युक्त असल्या पाहिजे. जगा जगाच्या आपल्या स्पर्धेमध्ये आपले विद्यार्थी देखील जे शासकीय शाळेमध्ये शिकतात, खाजगी शाळांमध्ये शिकतात शिकतात ते कुठं कमी पडता कामा नये.
या सर्व बाबी विचारात घेता सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे स्पर्धात्मक अभियान काही नवनवीन उपक्रमांसह राबवण्याचा निर्णय शासनातर्फे घेण्यात आला आहे.
राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे. तसेच या अभियानासाठी शाळांची विभागणी शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा अशा दोन वर्गवारीत करण्यात आली आहे. याचा अर्थ प्राथमिक स्तरापासून राज्यस्तरापर्यंत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळांशी स्पर्धा करणार नाहीत. प्रत्येक स्तरावरील विजेता या दोन्ही वर्गवारीसाठी स्वतंत्रपणे निवडण्यात येईल. शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इत्यादी घटकांबाबत जागृती करून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना देणे, शासनाच्या ध्येय धोरणाशी सुसंगत अशा शालेय प्रशासनाच्या बळकटीकरणास चालना देणे, शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेल्या शैक्षणिक संपादनूक या घटकाच्या वृद्धीस प्रोत्साहन देणे ही उद्दिष्टे समोर ठेवून हे अभियान राबवण्यात येणार आहे. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल व हे अभियान एक महिना कालावधीसाठी असेल. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होईल. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पडेल. त्यानंतरच्या सुयोग्य दिनांकास या अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. अभियानात सहभागी होऊन एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना पायाभूत सुविधा, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, शैक्षणिक संपादनूक यांच्या आधारावर गुणदान करण्यात येणार आहे.